सागर कारंडे हा मराठी कला विश्वातील लोकप्रिय अभिनेता असून त्याने अनेक मालिका, चित्रपट आणि नाटकांमध्ये काम केले आहे. झी मराठी वाहिनीवरील चला हवा येऊ दे या कार्यक्रमामुळे तो घराघरात पोचला आणि त्याला प्रचंड लोकप्रियता मिळाली. तर आता सागर नवीन मराठी चित्रपटात झळकणार आहे. सागर कारंडेने बाई ग या मराठी चित्रपटात भूमिका साकारली आहे. सागरने एका मुलाखतीत त्याला स्त्री पात्र साकारण्याचा कंटाळा आला असल्याचं सांगितलं आहे. सागर कारंडे बाई ग या चित्रपटातून रुपेरी पडद्यावर झळकला आहे. या चित्रपटात त्याने स्वप्नील जोशीच्या मित्राची भूमिका साकारली असून त्याची ही भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस पडते. या चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान एका मुलाखतीमध्ये त्याने मनातील गोष्ट स्पष्टपणे बोलून दाखवली आहे. चला हवा येऊ दे या कार्यक्रमात सागर कायम स्त्री पात्र साकारायचा, मात्र आता त्याला या सगळ्याचा कुठेतरी कंटाळा आलाय. सागर म्हणाला की, मी बऱ्याच कार्यक्रमात तेच तेच करत होतो, त्यामुळे मी यातून बाहेर कधी पडणार असं मला होत होतं. साडीत नसलेला सागर कारंडे मी कधी बघणार? मला स्वतःची सागर कारंडे अशी ओळख दाखवायची होती. या चित्रपटाच्या निमित्ताने मला ही संधी मिळाली आणि मी याबद्दल दिग्दर्शकाचे आणि स्वप्नील जोशीचे मनापासून आभार मानतो. स्वप्नील दादासोबत मी या अगोदर सुद्धा एका चित्रपटात काम केलं होतं, त्यामुळे त्याच्यासोबत काम करायला मला खूप मजा आली. या चित्रपटात मी सागर म्हणून काम करतोय आणि याला प्रेक्षकांचाही खूप उत्तम प्रतिसाद मिळाला. स्त्री भूमिकेबद्दल सागर म्हणाला, स्त्री भूमिका साकारताना अगोदर खूप त्रासदायक वाटायचं, कारण साडी नेसणे, पदर सांभाळणे या गोष्टी खूप कठीण आहेत. पण कालांतराने याची सवय होत गेली. या भूमिकेमुळे माझ्यामध्ये खूप बदल झाला होता. यापूर्वी बायकोला तयार व्हायला खूप वेळ लागायचा, म्हणून मी तिच्या मागे लागायचो. पण साडी नेसायला वेळ लागतो हे समजल्यावर मी आता घाई करणं थांबवलंय. स्वतःच्या या बदलामुळे कुटुंबातही वाद आणि चिडचिड होत नाहीये, असं त्याने सांगितलं. तर सागर कारंडे याच्या अभिनयाविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.